सुंदरान मांडल, उभा राहिल्या जाग्याला रांजणी या गावाला. ममता स्मृती बंगल्याजवळ सात नंबर बग्याला, आळ्या मारी कोणाला, हाक मारी कोणा. अन सातारा या जिल्ह्याला मान हाय तालुका, तालुक्याच्या बाजूला रांजणी या गावाला. आळ्या मारी कोणाला, हाक मारी कोणाला, ओम नम शिवाला, शिवा पार्वती. अन पुरळ गावाला वारणच्या काटाला, आळ्या मारी कोणाला, पंढरीच्या देवाला. अन वीर हनुमंताला, बिरू देवाला, यागा देवा माझ्या सायाला, संगवल्या गाया. स्वामी देवाला माझ्या वाश्यावर खानाला, यागा देवा सायाला माझ्या ढोलावर रायाला. अरे मारी कुणाला, हाक मारली कुणाला, खरसुंडीच्या नाथाला, मसोडच्या नाथाला.
भोजलिंग देवाला, भोजलिंग देवाला, अन माता जोगुबाईला, माता जोगुबाई, पंढरीच्या नाथाला वसवल्या पांडुरंगाला, सर्व साधू संताला चंद्रभागे काठाला, आणि सर्व साधू संताला त्या पंढरीच्या नाथाला, संत बाळू मामाला मेंढराक्या देवाला, सत्याल मताला धनगरी गाथ्याला, बाळू मामाच्या ववीला, बाळू मामाच्या ववीला, सुरवात कथेला, लक्ष लावावा शब्दा, लहान त्याच्या यवयाला, लहान त्याच्या यवयाला, घरामध्ये राहून, घरामध्ये राहून, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. जरा उभं राहिलं जरा बसून घ्या, उभं राहू नका. मामाच्या कथा भागाला विचार मनाचा जसा करायला कोळ गावाला, त्या माया पार भाव्यानं माता सुंदराबाईच्या पुण्य उदरातून या लहान तान्या बाळानं जगाच्या मालकानं जन्म घेतला. ते वेळेला
लहान ताना बाळाला जन्माला त्या तर जागाला काय आला होता खरा त्या जाग्याला.
लहान त्याच्या वयाला लागला होता गप गप राहायला. जसं लहान बाळ असतंय बघा, आई संग बोलणार, आईला काय तर हट्ट धरणार, बाजारच मागणार, खायला मागणार, कापड मागणार, काय ना काय खोडी करणार. पण हा लहान ताना बाळू कुणा संग बोलायचा नाही. लहान तान्या त्याच्या वयामध्ये दिवस आणि रात्र डोळे झाकून नेमकं कुणाचं नाव घ्यायचं ते भगवंताला त्यालाच माहित कुणाचं नाव घ्यायचा. पण उठायचा नाही, तीन तीन तास चार चार तास. बा म्हणायचं, काय ग सुंदरा, असलं खुळं पोरा पोटाला आपले आलं या. सुंदरा माता म्हणायची, कारभारी हाताची काय पाच बोट सारखी आहे ते का हो?
दोन जर चांगले असले तर एखादं बारक मोठा आहे किंवा असून दे, माझा बाळू शाना आहे, होईल मोठा झाल्यावर जरा शाना, जगात जरा त्याला ओळख झाल्यावर. माता सुंदराबाई आपल्या बाळूला पोटासंग धरायची, त्याचं लालन पालन पोषण करायची आणि बाळूच्या चुका पोटात घालायची त्यावेळेला.
हे बाळूच्या चुकाला ले नीतीच्या नेमाला पोटामध्ये हराला काल आला होता लहान होता ना बाळू.
आणि दिवस लागला लोटायला वा, महिना लागला. आणि बायाच्या या जवळ वा, देवा गयाच्या या जवळ, आणि दोन या हाताया जोडून वा, माता या सुंदराबाई नवा, आणि बोला गयाला या लागली वा आपल्या माहेरच्या देवाला. असणाऱ्या सुंदराबाईचं मन लागलं खायला, माझ्या बाळाला कसं करू आणि काय करू, कुळ्यासारखा लागलाय वागायला. पण तुम्हाला माहित आहे बायकांची श्रद्धा कोणा वाजते या? नवऱ्यावर नव, हम्म पोरा असते कुठली? माहेरच्या वस्तूवर. माहेरचा देव, माहेरची माणसं, माहेरची गाडी, माहेरची बैल, सगळं माहेरवर जास्त जीव. किती पण तिने माहेरकडनं गडगंज असो किंवा गरीब असो, पण सगळ्यात जास्त जीव बायका जातीचा. भगवंत हलशीदाप्पा, माझ्या पोराकडे जरा बघ, जरा त्याला बुद्धी काय तर घाल. अरे भगवंता, तुझं उपास तापास नवस सायास, तुझी पूजा भक्ती दान धर्म किती करायचा रे देवा. एवढी गरीब आहे, मला शेळ्या नको, मेंढ्या नको, गाई नको, म्हैस नको, पैसा नको, अडका नको, काय बघा मागितलंय माऊलीनं, फक्त माझं पोरग चांगलं ठेव. शाहीर काय सांगतोय बघा, आत्ताच्या काळात पैसा मिळवायचं लय अवघड नाही बाबांनो, संस्कारक्षम पिढी जन्माला घालायची फार अवघड आहे. एम ए बी एड झाला, डॉक्टरेट झाला, एम बी बी एस झाला किंवा वकील झाला, शिकला याचा अर्थ संस्कार झाला असं नाही. लय शिकला आणि गावात आला आणि म्हाताऱ्या माणसाला काय रे चाललंय तुझं, चालतंय का?
जगाच्या पाठीवर संस्काराची शिदोरी ही घरातच मिळत असते आई वडिलांच्याकडून. आणि फक्त आपली लेकरच तेवढी संस्कारक्षम जन्माला घाला, ज्यांना मोठ्यांचा आदर करता येईल, ज्यांना देवधर्म कळल. पैसा काय सगळं जगच मिळवतं या तुम्ही किंवा आम्ही. या भगवंताजवळ सगळ्या गोष्टीला न्याय आहे, या देवाजवळ प्रत्येक गोष्टीला न्याय आहे, नीती आहे. ज्या भंडाऱ्यामध्ये आग पण आहे आणि शीतलता पण आहे. तुम्ही जसा मानचीला लाकूड एकच आहे बघा, लाकूड झाडाचं एकच आहे, दारात पडलं की ते लाकूड आहे, उभं केलं की तो डांब आहे आणि आडवं केलं की ती तुळे आहे. काय सांगितलं? दारात पडलं की ते लाकूड आहे, नपुसलिंगी. आडवा उभा केला उभा तो खांब आहे, पुरुषलिंगी, आणि आडवं त्याला टाकलं तर तुळी म्हणून ती तुळी आहे. दोष लाकडाचा नाही तर दोष त्या जागेचा आहे. जगाच्या पाठीवरती कीर्तनात पण नाचायचंच आहे, ओवीत पण नाचायचंच आहे, आणि डीजे डॉल्बी पुढं आता मगाशी आमची गजवाली खेळली तर नाचा किती किती व्यायाम चांगला आहे सांगा बरं.
नाचायचंच आहे.
पण त्या नाचण्याला किंमत नाही.
आणि ह्या नाचण्याला
इथं खोळ्यासारखं उलट तिलट नाचा, तुमच्या जग पायात पडलं पाहिजे. का तर ही जागा पवित्र आहे. कशासाठी? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. ही मामांची शिकवण पुढच्या काळामध्ये सुद्धा अशीच सुरू राहिली. वाघा संपली बाबा. तर सर्वांना एकदा विनंती आहे, असं करताय मावशानो, खचून येऊन दे जरा. काय भुका लागाय अजून टाइम तर होती भुका लागायला. अहो तयार
परमाच्या शिळमेंढ्याच्या नावानं
बहुतेक मावशाला लागते घरावरती काय अडचण. पण लक्षात घ्या, मला तुम्ही गंडवत नाही, गंडवतायसा देवाला. राजनीचा एक जण माणूस दहिवडीत आलता आणि इकडे आलता, कुठं? राजनीला वापस आलता. आणि त्यानं काय केला, इष्टीत गेला, तिकीट काढलं रांजणीला जायचं, तिकीट काढलं आणि इष्टी चालू झाल्यानंतर इष्टीत खाली उतारला. आणि इष्टीत खाली उतरून दुसऱ्या इष्टीच्या पलीकडे जाऊन उभा राहून लागला होता. खिशातलं तिकीट काढणार, बघणार, ठेवणार, काढणार, बघणार, ठेवणार. मला वाटलं तिकीट लॉटरीच लागलंय वाटतं. त्याला म्हणलं मामा कोणचं गाव? मग रांजणीचा इथला. मग काय भानगड आहे, सारखं ठेवताय काढताय ठेवताय काढताय. तर म्हणलं मी कंडक्टरला गंडावलं. म्हणलं कसं? मला वाटलं फाटकी नोट चालू आहे काय. तेव्हा म्हटलं त्याला म्हणलं फाटकी नोट चालू आहे काय, तर नाही म्हणला. त्याला गंडवलं, म्हणलं कसं? तिकीट काढलं म्हणलं गेलोच नाही.
मग गणलं तो काय हो सांगा बरं. तसं मग म्हणतोय म्हणा म्हणा मुखाने राम राम म्हणा, मानव जन्म
येणार नाही पुन्हा.
पुन्हा सुद्धा अजिबात येणार. म्हणताना या सद्गुरु मामांच्या चरणाला कसं लागा, विसरू नको गुरुला या गुरुच्या चरणाला, विसरू नको गुरुला गुरुच्या चरणाला. विचार केला काट्याच्या मात्र असणाऱ्या ढाप्यावर झोपायचा आणि हीच माझी गादी म्हणून जगाला सांगायचा. झाडाच्या उंच शेंड्यावर चढायचा आणि वरून खाली उडी मारायचा, हीच माझ शिकार असणाऱ्या मात्र या धुळ्या मातीत बाळू खेळायचा. कोणाला सुद्धा कधी काय उलटा बोला नाही. म्हणून कोड पडलं जीवाला लहान तान्या बाळूच्या मनाला. बापानं मात्र विचार केला आपल्या जवळ राहिला तर कधीच सुधारणार नाही, म्हणून याला लोकाच्या वाड्याला पाहिजे चाकरी ठेवायला.
याचा बापाने विचार केला, मनाला आला होता सुंदरला मातेला बोलायला बाबा त्यात हे जाग्याला.
अन रामायाच्या रातीला, रामायाच्या रातीला लहान तान्या बाळूला, लहान तान्या बाळूला चाकरी पाहिजे ठेवायला, याला चाकरी पाहिजे ठेवायला. आणि सवाळ्याच्या पाऱ्याला, सवाळ्याच्या पाऱ्याला चाकरीला ठेवायचा, तो चाकरीला ठेवायचा. अन लहान तान्या बाळून आईला बोला, आपल्या या वाड्याला गा, आपल्या या वाड्याला एक म्हैस घेऊन एक गाय घेऊन आपला असणारा पतिदेव लागला होता सुंदराबाईला बोलायला. सुंदरा.
तुझ्या माझ्या लाडानं पोरग हातचं ग वाया जाईल. आपण एक काम करूया, आपल्या पोराला सुधरायला बर का आपण लोकाच्या वाड्याला जरा चाकरीला चाकरीला ठेवूया म्हणताना माते हृदय लागलं होतं धडधड मात्र हलायला. कारभारी कशाला व नाही ती करत असा, आपल्या जवळ आहे तर त्याला जेवायची सुध नाही, झोपायची सुध नाही, खायची सुध नाही, पाणी प्यायची सुध नाही, अंगावर कापडे घालायची त्याला सुध नाही. लोकाच्या वाड्याला ठेवायचं म्हणतात चाकरीला. जगाचा कारभारी नियम आहे.